लाख वर्षापूर्वी मनुष्य फ्रिक्वेंटली क्वचित आग वापरायचा, परंतु मोहनजोदडो हडप्पा संस्कृती जर पाहिली पाच हजार वर्षापूर्वीची, तर तिथं भाजलेले मातीचे मटके आहे. म्हणजे पाच हजार वर्षापासून आगीचा नियमितपणे आपण उपयोग करतो आणि हे आपल्या आरोग्याचं दुःख आहे. जिथं आग आणि आगेपासून शिजवलेलं अन्न बनतं ते प्राणीसुद्धा आजारी पडतात. आपले बघा गाय, म्हैस, बैल हे खुरी येतात, त्यांचं तोंड होतं, त्यांना आजार होतात. तर एक वाजता तुम्हाला कमीत कमी एक वाटी अंकुरित धान्य, नंतर टोमॅटो, गाजर, मुळे, काकडी जे जे काय अवेलेबल आहे, भेंडी, हे नैसर्गिकपणे खायचे. पण एकदमच भाकरची भूक काही साखरनं जाणार नाही. वाटल्यास थोडीशी अर्धी भाकर आणि भाजी नावापुरती खा. चार वाजता एक कारला आणि दोन टोमॅटो किंवा काही काकडी असा कारल्याचा ज्यूस प्या. म्हणजे तुमचं शरीर डिटॉक्स म्हणजे तुमच्या शरीरातलं जहर बाहेर पडायला मदत होईल. पाच वाजता गाजर किंवा पत्ताकोबीचे तुकडे टाकलेले पन्नास टक्के असे हे व्हेजिटेबलचे तुकडे आणि पन्नास टक्के पोहे असे पोहे करून खा. आणि सात वाजताचं जेवण एक भाकर, तीन वाट्या शिजवलेली भाजी, एक वाटी डाळ अशा प्रमाणात जेवण करा. म्हणजे तुम्ही आयुष्यभर जरी तप सेवा सिमरनचा अभ्यास केला तरी आहार हा हाच राहणार. जसं बालवाडीत अ ते झेडपर्यंत वर्णाक्षर असतात तसंच.
ते बरी डोळे मीट काय बघतो?
आणि कुठलाही धर्म असो, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, आठवड्यातनं एक दिवस, तीन महिन्यातनं तीन दिवस आणि वर्षातून दहा दिवस ते एक महिना उपवास सांगितलेले असतात. मुस्लिमांमध्ये रोजे, ख्रिश्चन लोकांमध्ये ख्रिश्चन उपवास, बौद्ध लोकांमध्ये एक वेळ जेवण करून तीन महिने वर्षावानीत निरोगी राहतो. तर अशा रीतीनं कमीत कमी वेळेत तुम्हाला जीवनावश्यक माहिती आहे ती मी इथे दिलेली आहे. तुम्ही घरी गेल्यावर तुमच्या परिसरात कोणाला बी पी, डायबिटीज, कॅन्सर, अनेक आजार असतील तर तुमच्या सरांच्या मार्फत कुठं शिबिर आहे सात दिवसाचं ते माहिती मिळवा. त्या शिबिराला असे देशमुख साहेबांसारखे दहा पंधरा लोक एकत्र येतात. तीनशे चारशे लोकांचा जो लग्न हॉल आहे तिथं ते सात दिवस राहणं, जेवण, शिक्षण, लाऊडस्पीकर सर्व व्यवस्था करतात. आणि आता मी हा जो दिनक्रम सांगितला हा सात दिवस आपण तिथे केला. समजा पहिल्या दिवशी माझं वजन पंच्याऐंशी किलो आहे तर सहाव्या दिवशी ते वजन ऐंशी किलो झालेलं असतं. आणि मग मी घरी जाऊन त्याचं फॉलोअप करतो आणि व्याधीमुक्त, दवामुक्त हो व्हायचा मला रस्ता सापडतो.
आणि आताच गावात काहीतरी अशी दुःखद घटना घडली की व्यक्ती चालता बोलता मरण पावली, परंतु मी नाही मरणार, कारण चार वर्षापूर्वी मला असं मरण येईल असं वाटलं होतं, पण संपूर्ण शरीर डिटॉक्स झाल्यामुळे शरीरात अटॅक यायला की कोलेस्ट्रॉल शिल्लक नाही. आणि म्हणून माझा जन्म एकोणीसशे सत्तावन्नला झाला, त्यामुळे माझ्या मृत्यूची तारीख किमान दोन हजार सत्तावन्न असेल आणि त्यावेळेस भारत माता व्याधीमुक्त दवामुक्त झालेली असेल. तेव्हा तुम्ही ही माहिती सर्वांना द्या. आणि आणि विशेष करून जेव्हा तुम्ही माझ्या या यूट्यूबवरच्या क्लिपचा अभ्यास कराल, याच्यामध्ये एवढे एवढे आजार नष्ट झालेले आहेत की एक इंजिनियर मुलगा, त्याला दोन लाख रुपये महिना, सोरायसिसनी सारा काळा कुट्ट पडलेला आणि डोकं एवढं गरम की बॉसच्या डोक्यात त्यांनी प्लास्टिकची खुर्ची मारून खुर्ची तोडली, कारण तो वेडच झाला होता एक प्रकारे, पण त्याचा सोरायसिस नष्ट झाला. ही सर्व माहिती ही सर्व उपलब्ध आहे, आपण ती सतत प्रवाहात ठेवा. आणि एवढे बोलून माझे मी माझं जे वेब चॅनल आहे, जे यूट्यूब आहे, ते सर तुम्ही सर्वांपर्यंत अवेलेबल करून द्या. आणि कमीत कमी वेळेत मी तुम्हाला एक रस्ता दाखवला, रस्ता तुम्हाला चालायचा आहे. तर या ठिकाणी मी मान न मान तू मेरा मेहमान. आता एच एम सर तुम्ही काहीतरी एक मिनिट बोला या विचारांवर, म्हणजे मग मी थांबतो. नाही, बसून बसूनच बोला.
तुम्हाला आवडलं का? बसा.
आणि तुम्हीच म्हटलं तर लोक चालता बोलता मरतात, आणि बंगल्याची गोष्ट सांगितली होती.
आताच जी खूप सुंदर अशा प्रकारची माहिती दिली ती आपल्या जीवनामध्ये डे टू डेज लाईफमध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. कारण मानवाचं जीवन एवढं धकाधकी झालं आहे की कधी काय होईल याचा भरोसा राहिला नाही. त्यामुळे वाघ सरांनी अतिशय बहुमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. हे केवळ मार्गदर्शन इकडून ऐकायचं आणि तिकडून सोडून द्यायचं असं नाही, तर त्याचा फॉलोअप आपण घेतला पाहिजे. पन्नास टक्के जरी आपण फॉलोअप केला तरी आपला मेडिकल कॅम्प शाळेमध्ये होणार नाही, म्हणजे कोणीच आजारी पडणार नाही. आज बऱ्याचदा बरेच विद्यार्थी, कोणाला ताप येतो, कोणाला स सर्दी होते, कोणाला काय, हे सगळ्या आजारांनी पछाडलेले आहेत. तर हा एक बहुमोल अशा प्रकारचा मौलिक सल्ला आज वाघ सरांनी इथे त्यांचा बहुमोल असा वेळ देऊन दिलेला आहे. त्याचा आपण या संधीचा नक्कीच सोनं करू आणि दर सकाळी दररोज आपण अशा प्रकारे दहा मिनटं स्वतःसाठी दिले पाहिजेत. आपण सतत दुसऱ्यासाठी काम करतोय, इतर लोकांसाठी काम करतोय, आपल्या स्वतःसाठी कधी? तर तो एक मौलिक सल्ला आणि त्याची आठवण करून देण्यासाठी वाघ सर इथे आलेत आणि खूप सुंदर त्याने आपल्याला सगळे शब्दबद्ध केलेलं आहे. मी खरंच त्यांचे आभार मानेन की त्यांचं जगण्याची क्षमता किती बघा, त्यांचा जन्म एकोणीसशे सत्तावन्न आणि दोन हजार सत्तावन्नला ते मरणारे नाही, शंभर वर्ष. एक मनीषा आहे त्यांची जगण्याची. वामनराव पै, गुरुवर्य वामनराव पैंनी सांगितलंय की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. तुम्ही जशी टेंडन्सी, तुमची जी मानसिकता असेल त्याप्रमाणे.